निषेध असो, निषेध असो. कलेक्टर साहेबांचा कलेक्टर साहेबांचा कलेक्टर साहेबांचा
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. ATM साहेबाचा निषेध असो. ATM साहेबाचा निषेध असो.
जमीन मूल्यांकन विषय चिघळण्याच्या मार्गावर, 5 तारखेला शेकडो शेतकरी आत्मदहन करणार, देवमूर्ती येथे दिलीप राठी यांची माहिती. जिल्हाधिकारी आणि SDM यांच्या ACB चौकशीवर सुद्धा आंदोलक ठाम. नांदेड जालना समृद्धी महामार्गात बाधित होणाऱ्या जमिनीची मूल्यांकन करताना प्रशासनातील अधिकाऱ्यांनी दुजाभाव केला असून त्याविरोधात आत्मदहनाचा इशारा दिलेला असला तरी अजूनही वेळ निघून गेलेली नसून येत्या 4 तारखेपर्यंत हे आंदोलन शांततेमध्ये सुरू राहणार असल्याचे बजावत त्यानंतर मात्र वादळ निर्माण झाल्यास त्याचे परिणामही प्रशासनाला भोगावे लागतील, असा इशारा आंदोलनाचे प्रमुख दिलीप राठी यांनी दिला आहे. देवमूर्ती येथील वृंदावन गोशाळेच्या पायथ्याशी जमीन मूल्यांकनाच्या विरोधात गत 4 दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनस्थळी राठी यांनी पत्रकार परिषद घेऊन संवाद साधला. यावेळी सिडकोतील प्रकल्पातील जमीन बाधित समाधान शेजूळ, माजी आमदार संतोष सांबरे, माजी पंचायत समिती सदस्य कैलास उबाळे, सुरेश कदम, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना राठी म्हणाले की शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी 10 दिवसांपूर्वी आपण आणि शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला असतानाही आजपर्यंत प्रशासनाने याची दखल घेतलेली नसून या आंदोलनात प्रशासनाच्या जाचाला कंटाळलेला शेतकरी सहभागी झाला आहे. वास्तविक हे आंदोलन तीव्र बनवण्याची आमची क्षमता आहे, मात्र सामान्यांना आम्हाला वेठीस धरायचे नसून त्यामुळेच आम्ही संयम धरून आहोत. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनींना प्रत्यक्षात 1 ते 1.5 कोटीचे बाजारमूल्य आहे, त्यांचे 20 ते 25 लाख मूल्यांकन काढणे हे योग्य नसून त्यास सर्वस्वी निश्चित करण्यात आलेली जिल्हाधिकारी यांची समितीच जबाबदार आहे. शिवाय संपादित जमिनीचा ड्रोनने सर्वे करण्याचा प्रताप करण्यात आला असल्याने त्यात प्रत्यक्षात जमिनीवरील परिस्थिती लक्षात येत नाही. अर्थात जमिनीवरील पाईपलाईन, विहीर आणि फळबागांची नोंद योग्य प्रकाराने घेण्यात आलेली नसल्याने आम्हाला जास्त नको तर रास्त भाव मिळणे अपेक्षित असल्याचे राठी म्हणाले. या ठिकाणी आपली गोशाळा असून यामध्ये 400 गायींचा आपण स्वखर्चाने सांभाळ करतो. मात्र समृद्धी महामार्गात जमीन जात असल्याने आणि त्यात नगण्य मूल्यांकन निघाल्याने उद्ध्वस्त होण्याची आपल्यावर पाळी आली असून असेच इतरही अनेक शेतकऱ्यांसोबत घडलेले आहे. त्यामुळेच प्रशासकीय यंत्रणेने आमच्याकडे यावे, आमच्याशी चर्चा करावी आणि मार्ग काढावा अशी आपली मागणी आहे. यापूर्वी अनेकदा प्रशासनाला निवेदने देण्यात आली आणि भीक मांगो आंदोलनही केले, मात्र याचा कुठलाही परिणाम झालेला नसल्याने आता हे ठिय्या आंदोलन करून आत्मदहन करण्याची वेळ आपल्यावर ओढावली आहे.
असे असतानाही त्याचे गांभीर्य प्रशासनाच्या लक्षात येत नसून आम्ही जीव द्यायचे नाटक करतोय असे तर प्रशासनाला वाटत नाही ना, अशी विचारणाही राठी यांनी केली आहे. प्रशासकीय यंत्रणेच्या दिरंगाईच्या कारभारामुळेच शेतकरी भराडला जात असून त्यास पाठीशी घालण्याचे काम सरकारने करू नये. वास्तविक हे सरकारच शेतकरी विरोधी असल्याचे दिसून येत असून व्यापाऱ्यांसाठी रेड कार्पेट टाकणाऱ्या या सरकारला शेतकऱ्यांची जाण नसणे हे क्लेशकारक असल्याचेही राठी यांनी यावेळी बोलताना सांगितले.